भाऊ, आपण कोणत्या प्रभागातून उभा आहे आणि कोण कोण प्रतिस्पर्धी आहे आणि काय आपलं पुढचं हे राहील, मुद्दे राहील?
अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगरमधून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार उभे आहोत. अ गटातून आमच्या सुजाताताई जवंजाळ, ब गटातून आमच्या अर्चना मनीष उर्फ छोटूभाऊ पाटील, क गटातून आमचे धुरंधर कार्यकर्ते मंगेशजी मनोरे आणि ड गटातून मी अविनाश मार्डीकर. आम्ही चारही लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह घेऊन महानगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10मधून उभे आहोत. जनतेला आमचं आव्हान आहे, जनतेला आमची विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार महानगरपालिकेत आपले प्रतिनिधी म्हणून जर पाठवले तर आपल्या परिसरामध्ये प्रत्येक विषयाला घेऊन सर्वांगीण विकासाकडे आमचं लक्ष राहील. स्वच्छतेचा संदर्भ सगळ्यात महत्त्वाचा आहे. लाईट, पाणी, स्वच्छता हा सगळ्यात प्राधान्यक्रमाचा आमचा विषय आहे. गार्डन असले पाहिजे, त्यानंतर विरंगुळा केंद्र असले पाहिजे, ज्येष्ठांसाठी सुविधा असल्या पाहिजे, लहान मुलांसाठी खेळणी असली पाहिजे, व्यायाम करण्यासाठी जिम असले पाहिजेत. या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महानगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 87 प्रभागात आपले उमेदवार उभे केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात, आदरणीय सुलभाताई खोडके, आदरणीय आमदार संजयभाऊ खोडके यांच्या नेतृत्वात आम्ही अमरावती महानगरपालिकेमध्ये लढतो आहे. मला निश्चित माहिती आहे की अमरावती महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक जास्त नगरसेवक निवडून येतील आणि सत्तासुद्धा राष्ट्रवादीची असेल, कारण या शहरासाठी सर्वांगीण विकासाकडे गतिमान करण्याचं काम आदरणीय आमदार सुलभाताई खोडके आणि आदरणीय आमदार संजयभाऊ खोडके हे करतायत. अमरावती शहरामध्ये 900 कोटीची पाण्याची योजना अमृत योजनेमार्फत मंजूर करून घेतली. सर्वांना पुढील 35 वर्षापर्यंत पाण्याची कुठे अडचण भासणार नाही. आरोग्याच्या संदर्भातला विषय, super speciality Dufferin hospital, Irwin hospital याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचं काम त्यांनी अविरतपणे सुरू ठेवलं आहे. त्याच मुद्द्यावरती एक आधारित अमरावती शहरातली बेरोजगारी दूर व्हावी. अमरावती शहरामध्ये IIITचा प्रोजेक्ट आणून 200 कोटी रुपयाचा एक प्रोजेक्ट अमरावती शहराला माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंजुरी दिली आहे आणि त्या कामाची सुरुवातसुद्धा झाली आहे. वर्क फ्रॉम टाऊन अशा पद्धतीचं काम शहरात राहील. जे बाहेर तरुण काम करतात त्या तरुणांनासुद्धा संधी मिळेल आणि अमरावतीतले शिक्षित जे लोक, शिक्षित जे विद्यार्थी असतील, शिक्षित जे तरुण असतील त्यांनासुद्धा रोजगार इथे मिळेल. मोठमोठ्या कंपन्या अमरावती शहरामध्ये येईल आणि विकासाला गतिमान करण्यासाठी निश्चितपणे हे लोक काम करत आहेत. म्हणून त्यांचे पाईक म्हणून आम्ही अमरावती शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. शहराच्या विकासासाठी आमचं लक्ष आहे. शहरामध्ये स्वच्छतेचा सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम प्रशासनाच्या स्तरावरचा आहे. तो निकाली काढण्यासाठी नगरसेवक सक्षम असणं गरजेचं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक जास्त उमेदवार जर महानगरपालिकेत आले आणि जनतेला आव्हान आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य द्या. तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.